अहिल्यानगर शहरातील श्री सांदिपनी अकॅडमीच्या वतीनं शेतकरी आणि भाजी विक्रेते यांना छत्री वाटप करण्यात आलंय. अहिल्यानगर शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या श्री सांदिपनी अकॅडमीच्या वतीनं अक्षय तृतीयेनिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणून नगर शहरातील शेतकरी आणि भाजी विक्रेत्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता छत्री वाटप करण्यात आलंय. श्री सांदिपनी अकॅडमी ही विद्यार्थ्यांना IIT, JEE आणि नीट याच्या शिक्षणासोबतच समाजातील सामाजिक काम करण्याची प्रेरणा नेहमीच देत असते. एक सामाजिक उपक्रम म्हणून यावर्षी श्री सांदिपनी अकॅडमीच्या वतीनं छत्री वाटपचा कार्यक्रम घेण्यात आला. अहिल्यानगरमध्ये सध्या 40 अंश डिग्री सेल्सिअस पार झालाय. त्यामुळे श्री सांदिपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याबरोबरच शेतकरी, भाजीपाला विक्रेत्यांना उन्हापासून होणाऱ्या त्रासापासून बचाव करण्याकरिता हा उपक्रम राबवलाय. ही प्रेरणा श्री सांदिपनी अकॅडमी चेअरमन के बालराजू यांच्याकडून मिळाली असून त्यांनी नेहमीच अशा सामाजिक उपक्रमाला प्रोत्साहन केल्याचं नानासाहेब बारहाते यांनी सांगितलंय. तर यावेळी श्री सांदिपनी अकॅडमीचे चेअरमन के बालराजू, राहुल गुजराल, नानासाहेब बारहाते तसेच अकॅडमीचा पूर्ण स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते.
मी ज्योती गणपत रोकडे, नगरमध्ये राहायला आले. पोट भरते, हातावरचं पोट आहे. पण संदीप अकॅडमीमध्ये माझ्या मुलाचा नंबर लागला, तिथं त्याचा तिसरा नंबर आला. आज त्याच सरांनी आमच्यासाठी, गोरगरिबांसाठी छत्री वाटप सुरू केली, ऊन लागावं नाही म्हणून.
आज श्री सांदिपनी अकॅडमी, सांदिपनी अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आणि स्टाफ सर्वांनी मिळून एक खूप सुंदर उपक्रम राबवला आहे. तुम्ही जर सांदिपनी अकॅडमीच्या आजूबाजूच्या परिसरात आलात तर तुमचं असं लक्षात येईल की खूप सगळे भाजीपालावाले वगैरे या सगळे लोक तिथं बसलेले असतात आणि ऊन पण फार आहे. तर सांदिपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आणि स्टाफनी असा डिसिजन घेतला होता की या सगळ्या भाजी विक्रेत्यांना आपण छत्री गिफ्ट करायची आहे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने. तर सर्वांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि सर्व शेतकरी वर्ग असतील किंवा हातावरती पोट भरणारे लोक असतील, तिथं दुसरीकडनं कुठून तरी मार्केटवरनं भाजी आणणार, ती विकणार, त्याच्यानंतर त्यांचा उदरनिर्वाह होतो, असेही लोक आहेत. आम्ही बघितलं, आम्ही लोकांशी चर्चा वगैरे केली, तर या सर्व लोकांना छत्री वितरणाचा कार्यक्रम फार सुंदरपणे या ठिकाणी पार पडलेला आहे. नेहमीप्रमाणे सांदिपनी अकॅडमी जसं समाजकार्यामध्ये देखील खूप सक्रिय आहे, तर यावर्षी देखील सांदिपनी अकॅडमीने हा उपक्रम राबवलेला आहे. तर ही सर्व उपक्रम करण्याची जी प्रेरणा आहे, आमच्या अकॅडमीचे जे चेअरमन आहेत डॉक्टर के बालाराजू सर यांच्यामुळेच आम्हाला मिळते. त्या सगळ्या आयडियाज त्यांच्याच असतात. तर मी सरांचा खूप आभारी आहे. आम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा, पालकांचा देखील खूप आभारी आहे की सर्वांनी ह्या उपक्रमासाठी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. तर असंच सरांकडनं आम्हाला प्रेरणा मिळत राहो, मार्गदर्शन मिळत राहो आणि आपणा सर्वांना देखील हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अशीच देशाची, समाजाची सांदिपनी अकॅडमीच्या माध्यमातून सेवा होत राहो. धन्यवाद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahilyanagar.